नीलगायच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू, गावात सर्वत्र हळहळ. कारंजा तालुक्यातील काकड शिवणी येथील शेतकरी राजू आत्माराम लडे, वय पन्नास वर्ष, बुधवार दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान सुमारास गेले असता अचानक नीलगाईने रोहीने हल्ला केलाय. या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी झाले. त्यांना तीन दिवस अकोला येथे त्यांना उपचारासाठी ठेवण्यात आले. मात्र उपचारानंतर त्यांचा अकोला येथे उपचारादरम्यानच मृत्यू झाला आहे. त्यांच्या पश्चात तीन मुली, अविवाहित व पत्नी असा मोठा आप्त परिवार आहे. त्यांच्या जाण्याने काकशिवणी गावावर शोककळा पसरली असून सर्वत्र परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वन्य प्राण्यांचा बॉक्स सरकारने बंदोबस्त करावा, प्रकाश लिंगाटे. वन्य प्राण्यांचा सरकारने बंदोबस्त करावा, प्रकाश लिंगाटे. आपल्या उदरनिर्वाह ज्या शेतीवर आहे तिची राखणी करावी आणि आपल्या कुटुंबाचं संगोपन करण्यासाठी शेतकरी रात्रंदिवस मेहनत करतो. त्यात त्याला नैसर्गिक संकटांना सामोरे जाताना आता वन्य प्राण्यांचा प्रचंड त्रास होतोय. शेतात रखवाली करणे वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे जीवावर उठणारे ठरत आहे. त्यामुळे सरकारने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा आणि या हल्ल्यात मृत्यू झालेल्या कुटुंब शेतकरी प्रमुख शेतकरी राजू लळे यास नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सरपंच प्रकाश लिंगाटे यांनी केली आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.